महाराष्ट्रात कोरोना विषाणू उद्रेक ९ मार्च २०२० रोजी सुरू झाला. या दिवशी भारताच्या महाराष्ट्र राज्यात कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे होणाऱ्या साथीच्या आजाराची पहिली नोंद झाली. १७ मार्च २०२० रोजी महाराष्ट्रात पहिल्या कोरोनाबाधित व्यक्तीच्या मृत्यूची नोंद झाली. महाराष्ट्र हे देशातील कोरोनाचा सर्वाधिक प्रभाव झालेले राज्य आहे. राज्यात ३ मे २०२० पर्यंत १२,९७४ जणांना याची लागण झाली. त्यापैकी ५४८ जणांचा मृत्यू झाला आणि २,११५ जण पूर्ण बरे झाले. एकूण संसर्ग झालेल्या रोग्यांपैकी ४% लोकांचा मृत्यू झाला. या उद्रेकावरील उपाययोजनेचा भाग म्हणून काही अभूतपूर्व निर्णय घेण्यात आले. ११ मार्च २०२० पासून राज्यातील प्रवासी वाहतूक करणाऱ्या सर्व बससेवा अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आल्या. १३ मार्च रोजी महाराष्ट्र शासनाने कोरोना विषाणूचा उद्रेक पाहता महाराष्ट्रात महामारी रोग अधिनियम १८९७ लागू करण्यात आला. राज्यात जमावबंदीचे कलम १४४ लागू करण्यात आले. २२ मार्चपासून प्रवासी वाहतूक करणाऱ्या सर्व आंतरराष्ट्रीय विमान सेवा, रेल्वे तसेच मुंबईतील लोकल सेवा बंद करण्यात आल्या. २३ मार्चला जमावबंदीने फरक पडत नसल्याचे पाहून संपूर्ण राज्यात संचारबंदी लागू करण्याची घोषणा राज्य सरकारने केली. राज्याच्या सर्व सीमा सील करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. राज्यातील सर्व जिल्ह्यांच्याही सीमा सील करून एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात वाहतूक करण्यास त्यानुसार मनाई करण्यात आली. सर्व धर्मियांची प्रार्थना स्थळे बंद करण्यात आली आणि येथूनच गरीब, पीडित, मजुरांसाठी दे माय धरणी ठाव अशी अवस्था झाली. महाराष्ट्रातील जनजीवनावर याचे फार मोठे परिणाम झाले. राज्यात लागू झालेल्या नियमानुसार अत्यावश्यक कामाशिवाय सर्वांनी घरी बसणे सक्तीचे करण्यात आले. नागरिकांची उपासमार होऊ लागली. अन्नधान्याचा तुटवडा भासू लागला. घरातून बाहेर पडणेच बंद झाले. महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने अन्नधान्याची व्यवस्था केली, पण ती तोकडी भासू लागली. कुणी कुणाला ओळखेनासे झाले. नातेवाईक, मित्र, ओळखींच्या लोकांचे दरवाजे व घर येण्या जाण्यासाठी बंद झाले. लोकांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंचा धारा पाहून काही सामाजिक संघटनांनी गरिबांना मदत करायला सुरुवात केली. मुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार कोणत्या बिळात गेले यावर लोक नवल करू लागले. अशातच तात्कालीन औरंगाबाद आणि आत्ताचे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार माननीय संजय शिरसाठ तळागाळात जाऊन अंतर्गत अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवित होते.
अनाथ बांधव, दिव्यांग बांधव, विधवा महिला, शेतकरी कुटुंब, मजूर, स्मशानात राहणाऱ्या लोकांना शिरसाट साहेबांनी
मी गेल्या 20 ते 25 वर्षापासून इथं शमशानभूमी कार्यालयामध्ये अंत्यविधीची सेवा करतो. मला कोरोना काळामध्ये भरपूर अडचण आले, जीवाच्या वर असं म्हणजे परेशान आले ते. तर अंत्यविधीसाठी जे लोक येत होते अंत्यविधी करायला, जे नातेवाईक होते, त्यांचे घरचे, स्वतः मुलगासुद्धा हात लावत होतं. त्या परिस्थितीमध्ये आम्ही ते अंत्यविधी केलं. पण आम्हाला एवढं अडचण होतं, किराणा विराणा दुकानं सगळं भाजीपाला बंद होतं. त्या ठिकाणी आपले माननीय आमदार साहेब संजय भाऊ शिरसाट यांनी मदतीला धावून येऊन आम्हाला अन्नदानाची किट, रग आणि आम्हाला शूटर वगैरे.
कोरोना काळात अन्नदान, लसीकरण मोहीम, किराणा किट इत्यादी वस्तू वाटत फिरत होते. कोरोना संकट काळात सर्वत्र अनिश्चिततेचे वातावरण असताना जिल्ह्यातील रुग्णालयात उपचारासाठीच्या योग्य साधनाबाबत संजय शिरसाठ त्यांच्या संपर्कात असत. पहिल्या लाटेत अन्नदान, मास्क वाटप, आरोग्य कर्मचाऱ्यांना PPE kit इत्यादी आवश्यक सामान पोहोचवणे, तर दुसऱ्या लाटेत ऑक्सिजनचा तुटवडा लक्षात घेता ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर उपलब्ध करण्यावर शिरसाट साहेबांनी जोर दिला. यामुळे शेकडो रुग्णांचे प्राण वाचले. रुग्णास वेळेत उपचार मिळावे यासाठी रुग्णवाहिकांची संख्या वाढवली.
माझं नाव ताराबाई शंकरलाल मेवा. माझा मुलगा रवींद्र शंकरलाल मेवा हे corona काळामध्ये पॉझिटिव्ह झाले होते. त्याचा भरोसाच डॉक्टरना सांगितलं होतं, याचा काही भरोसाच नाही आहे. मग मी संजयजी शिरसाट साहेबांना एक फोन केला, रडत गेले, रडतच फोन केला साहेबांना, साहेब माझा मुलगा पॉझिटिव्ह झालेला आहे, त्याचा भरोसाच नाही आहे. मग साहेबांनी फोन केला दवाखान्यात, माझ्या मुलाला चांगल्या प्रकारे औषध, इंजेक्शन, गोळ्या दिल्या, माझा मुलगा वाचला. संजयजी शिरसाट याच्यामुळं माझा मुलगा वाचला.
स्वतः घराघरापर्यंत जाऊन त्यांनी किराणा वस्तूंच्या किटा वाटून कित्येकांना धीर दिला. कोरोना काळात शिरसाट यांनी गरिबांची जी मनोभावे सेवा केली हे त्याचेच फळ आहे की माननीय शिरसाट साहेब आज महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री झाले आहेत. कोरोना काळात आपलीच माणसं साथ देत नव्हती, अशा वेळी सामाजिक भावना जपून आपल्या जीवावर उदार होऊन शिरसाट हे जनतेचे सेवा करण्यात गर्क होते. हे एक कारण आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी शिरसाट यांना जवळचे करून छत्रपती संभाजीनगर प्रमाणे संपूर्ण महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी आणि आपल्या लाडक्या लोकांवर विश्वास ठेवून माननीय शिरसाट हे यावेळी सुद्धा पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवित आहेत. याच विश्वासाने की तेच पुन्हा मोठ्या मताधिक्याने निवडून येतीलच. Express1 न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगरहून आकाश ठाकूर यांची रिपोर्ट.